आपल्या राजाने केवळ राज्य जिंकले नाही, तर आदर्श शासनही दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे प्रशासन अत्यंत शिस्तबद्ध केले. यासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळ ही एक अनोखी व्यवस्था निर्माण केली. हे 8 प्रमुख मंत्र्यांचे मंडळ होते. या मंडळात प्रत्येक मंत्र्याला विशिष्ट जबाबदारी दिली होती, जसे की पेशवा म्हणजे पंतप्रधान, अमात्य म्हणजे अर्थमंत्री, सचिव म्हणजे गृहमंत्री, सुमंत म्हणजे परराष्ट्रमंत्री, सेनापती, न्यायाधीश, पंडितराव म्हणजे धार्मिक बाबी आणि मंत्री म्हणजे राजकीय पत्रव्यवहार. हे मंत्री केवळ सल्लागार नव्हते, तर त्यांना आपापल्या क्षेत्रात स्वराज्याच्या हितासाठी निर्णय घेण्याचे अधिकार होते. या अष्टप्रधान मंडळामुळे स्वराज्याचे कामकाज अत्यंत कार्यक्षमतेने आणि न्यायपूर्ण पद्धतीने चालले. प्रत्येक विभागाची जबाबदारी निश्चित केल्याने भ्रष्टाचार कमी झाला आणि प्रशासनात पारदर्शकता आली. अष्टप्रधान मंडळ हे महाराजांच्या अजोड प्रशासकीय दूरदृष्टीचे आणि सुशासनाप्रती असलेल्या त्यांच्या बांधिलकीचे प्रतीक आहे. सबस्क्राईब करा. जय शिवराय.